amravati चे रेल्वे जंक्शन म्हणून ओळख असलेल्या बडनेरा शहरामध्ये सारिका लेडीज शॉपी या अद्ययावत महिलांकरिता असलेल्या लेडीज शॉपीचे उद्घाटन दैनिक विदर्भ संग्राम amravati च्या संपादिका मीनाक्षी करवाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक महिला आणि हितचिंतक उपस्थित होते. बडनेरा शहरामध्ये राहणाऱ्या महिलांकरिता एक आगळीवेगळी अशी ही सुविधा सारिका पेठे यांनी बडनेरा वासियांना दिलेली आहे. महिलांकरता दागदागिने, इमिटेशन ज्वेलरी, कॉस्मेटिक शिवाय अंतर्वस्त्रांची सुविधा सुद्धा महिलांना येथे देण्यात येणार असल्याची माहिती सारिका पेठे यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना दिली.
दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे. आतापर्यंत मी घरातच अठरा वर्ष बा आपण काही केलं नाही, काहीतरी सुरुवात करायची नवीन वर्षात, म्हणून मी आज दुकानाचं चालू केलं आहे दुकान. आणि या दुकानामध्ये लेडीज कलेक्शन पूर्ण म्हणजे कॉस्मेटिक राहणार, ज्वेलरी आणि अंडरगार्मेंट्स लेडीजचं. आणि या दुकानासाठी मला माझ्या मिस्टरांची भरपूर साथ आहे. ते की घरात राहून काहीतरी बसण्यापेक्षा काहीतरी कर बा, त्यांची साथ होती म्हणूनच मी आज दुकान लावू शकली. आणि मला याचा खूप आनंद वाटत आहे. आज पहिला दिवस आहे तर खूप छान वाटत आहे. न्यू इयर माझा आज दोन हजार एकवीस खूप आनंदाने पुढे जाव हे अशी आशीर्वाद सगळ्यांचा माझ्या पाठीशी आहे. न्यू इयरच्या त- सगळ्यांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा नूतन वर्षाच्या. आणि माझ्या दुकानाला सगळेजण एक वेळा आवश्यक भेट द्या.
बडनेरा शहरातील सर्व नागरिकांनी आणि महिलांनी सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा आणि योग्य दर आणि विशेष सूट महिलांना दिली जाणार आहे याची सुद्धा दखल घ्यावी असे सारिका पेठे यांनी बडनेरा शहरातील नागरिकांना आवाहन केले आहे. दैनिक विदर्भ संग्रामच्या संपादिका मीनाक्षी करवाडे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. पूजा अर्चना होऊन एक जानेवारीच्या पावन मुहूर्तावर सायंकाळी नववर्षानिमित्त हे उद्घाटन करण्यात आले. Vidarbha news bureau, Badnera.